सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते भयेभ्योस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या 14. प्रिय, तुझे 8 मार्चचे पत्र इथे 28 मार्चला पोहोचले. तू जे काही लिहिले आहेस योग्यच लिहिले आहे. विद्यार्जनाशी धनार्जनाचा काही संबंध नाही. तुला घराच्या बाहेर पडून पैशासाठी काम करण्याची आवश्यकता नाही आहे. परंतु बघ बेटा, विचारांची शुद्धता केवळ पुस्तके वाचून नाही येत. कमीत कमी जसे की आपल्या स्वामीजी महाराजांनी लिहिले आहे अशी पुस्तके नको वाचू की ज्यांच्या लेखकांना आपल्या जीवनात दैवी अनुभूती नाही मिळाल्यात आणि त्या ग्रंथांना आपल्या मूळ रूपात म्हणजे आपल्या मूळ भाषेत वाचायला पाहिजे. जाग्रत, स्वप्न तथा सुषुप्ती आपल्या जीवनकाळाच्या तीन अवस्था आहेत. कोणत्याही एका अवस्थेचे अनुभव दुसऱ्या अवस्थेच्या अनुभवापेक्षा वेगळे असतात. याचा अर्थ हाच झाला की जेव्हा आपण स्वप्न अवस्थेत असतो त्या अवस्थेतील अनुभव आपल्याला खोटे नाही वाटत. जेव्हा आपण जागे होतो तेव्हा त्या जागृत अवस्थेच्या अनुभवांशी संबंध जोडून स्वप्नावस्थेतील अनुभवांना आपण खोटे म्हणत असतो. श्री श्री ठाकूरांचे झोपेमध्ये नेहमीच दर्शन होत असते ही गोष्ट लोकांना कुणालाच नको सांगू. तुझ्या स्वप्नाचा अर्थ श्री श्री ठाकूरांबद्दलचे तुझे प्रेमच आहे. मला पत्रे लिहित राहा. स्वप्नांविषयी आपल्या देशाचे विचार फारच गंभीर आहेत. मी तुझ्यासाठी श्री श्री ठाकूर तसेच श्री श्री माताजींजवळ निरंतर प्रार्थना करीत राहतो. तुझा स्नेही शुभार्थी स्वामी गहनानंद. ओम शांती शांती शांती. हरि ओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.